नमस्कार, आरपी रेसिपी अँड व्लॉग्स या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आणलेली आहे घरी वजरी. वजरी साफ कशी म्हणजे पूर्णपणे साफ तर करून झालेली आहे. तर आता वजरी कापायचं काम चालू आहे. वजरी कापताना एकदम बारीक कापायची, म्हणजे ती पटकन शिजते आणि एकदम अशी जाड जाड राहत नाही. तर ह्या पहिली इकडे वजरी पूर्णपणे साफ करून घेतलेली आहे आणि इकडे त्या पूर्ण आतड्या असतात वजरीमध्ये, त्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि ती आहे चरबी. तर वजरीच्या सोबतच हे सर्व येऊन जातं. तर आता इथे वजरी साफ करण्याचं काम चालू आहे आणि आपल्याला वजरी पूर्णपणे साफ करून बारीक कापून घ्यायची आहे. आणि इकडे मस्तपैकी अशी वजरी लहान लहान आकारामध्ये बाबा कापून घेत आहेत. मग अशी आपण वजरी कापताना बघितलं, हे पहा, आता आपली इथे वजरी सगळी पूर्णपणे कापून झालेली आहे आणि चरबीसुद्धा इथे आपली कापून झालेली आहे. आणि इथे आपण वजरी स्वच्छ साफ करून धुवून सुद्धा घेतलेली आहे. पहा, वजरी कापताना आपल्याला अशा प्रकारे बारीक कापून घ्यायची आहे, म्हणजे जेवढे बारीक तुकडे होतील ना तेवढे आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजे वजरी आपली पटकन शिजते सुद्धा आणि चविष्ट सुद्धा होते. आता आपण ही वजरी कुकरला लावून घेऊयात. इथे आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि सर्व वजरी आपण कुकरमध्ये टाकलेली आहे. आता कुकरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. हे पहा, आपण इथे कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण कुकरच्या चांगल्या सात ते आठ शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण आता इथे कुकरचं झाकण सुद्धा लावून घेतलेलं आहे. आता आपण इथे कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे आपली वजरी चांगली उकडली जाईल. इथे आता आपल्या कुकरच्या चांगल्या आठ शिट्ट्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण सुद्धा काढून घेणार आहोत. आपण इथे आता कुकरचं झाकण सुद्धा काढून घेतलेलं आहे. आपण इथे आता कुकरमधून वजरी काढलेली आहे आणि वजरी सुद्धा आपली मस्तपैकी शिजलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला ही वजरी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जास्त टाइम जेव्हा आपण फोडणीला वजरी देतो मसाल्यांमध्ये तेव्हा जास्त टाइम आपल्याला शिजवावी लागत नाही. त्यामुळे कुकरला चांगला सात ते आठ शिट्ट्या काढूनच घ्यायच्या, मग चांगली आपली वजरीसुद्धा शिजते. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. आपण आता गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे. आता आपण कढई चांगली तापून घेऊयात. इथे आपण आता तेल टाकूयात, कारण आपली ती कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. आता आपलं तेल चांगला तापला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. वजरी करताना आपल्याला त्यामध्ये दोन कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत एकदम. आता इथे आपला तेलसुद्धा तापलेला आहे. तेलामध्ये आपण आता सर्व बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण आता तेलामध्ये बारीक चिरलेले कांदे टाकून घेतलेले आहेत. आपण कांदा आता तेलामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत.
हे पहा, इथे आपण कांदा आता तेलामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला लालसर होईपर्यंत मंद गॅसवर कांदा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा तर थोडाफार नरम झालेला आहे, त्यामध्ये आपण इथे हिंग घेणार आहोत. आपण फोडणीला हिंग टाकला नव्हता म्हणून आपण आता कांद्यामध्ये हिंग टाकून घेतोय. आपण आता हिंगसुद्धा कांद्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आता कांद्यामध्येच आपण इथे आता कांदा शिजल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आलं लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. पहा, आपण इथे ठेचलेला आलं लसूण घेतलेला आहे. वजरी करताना आले लसूणची पेस्ट न करता तो ठेचून घ्यायचा, म्हणजे चांगली चव येते लसूण आणि आल्याची. आता आपण आलं लसूण सुद्धा कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपण आता आलं लसूण सुद्धा कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला पूर्णपणे आलं लसूण आणि कांदा पूर्णपणे नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा आणि लसूण मस्तपैकी असा लालसर झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. आता त्यामध्ये आपण इथे मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे आपण मसाल्यांमध्ये आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि चिकन मसाला घेतलेला आहे. हे मसाले आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे मसाले सुद्धा आपण ह्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपली जाडसर अशी ग्रेव्ही तयार होईल. पूर्णपणे मसाले आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपले आता सर्व मसाले सुद्धा मिक्स करून झालेले आहेत कांद्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये आपण जी काही वजरी उकडून घेतलेली आहे ती मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आपण इथे ही वजरी मिक्स आपण ही इथे वजरी शिजवून घेतलेली आहे. ही वजरी आपण आता कांदा आणि मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण वजरी कांदा आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. ते आता आपल्याला पूर्णपणे मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. वजरी जेव्हा आपण मसाल्यांमध्ये टाकतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर थोडासुद्धा करायचा नाही, नाहीतर मग एकदम पातळ होऊन जाते. हे पहा, इथे आपली तर वजरीसुद्धा मसाल्यांमध्ये मिक्स करून झालेली आहे. आता आपण वजरी शिजण्यासाठी वाफेवर पाणी ठेवून घेऊयात. हे पहा, वाफ येण्यासाठी ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आपण आता वाफेवर वजरी चांगली शिजवून घेणार आहोत. आता आपण वजरीवरचं झाकण काढून घेऊयात आणि शिजली की नाही ते पाहून घेऊ. आणि मस्तपैकी अशी आपली इथे वजरीसुद्धा तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, तर मीठसुद्धा आपण वजरीमध्ये मिक्स करून घेऊया.
आणि आपण खोबरासुद्धा घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजलेला खोबरा आपल्याला मिक्सरला बारीक करून वजरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. भाजलेला खोबरा आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाट्या वरवंट्यावर घ्या, नाहीतर मग तुम्ही मिक्सरला वाटून घ्या, पण एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटण करून झालं की ते आपल्याला वजरीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता वजरीमध्ये खोबरंसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण परत एकदा पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. इथे आपलं आता पूर्णपणे वजरीमध्ये खोबरं मिक्स करून झालेलं आहे. त्यावर आता आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वजरी अजून शिजवून घेऊयात. आपले आता इथे पाच मिनिटं झालेले आहेत. आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. आपण वजरीवरचं झाकण आता काढून घेतलेलं आहे आणि आपली इथे वजरीसुद्धा मस्तपैकी अशी शिजलेली आहे. आपण ह्यावर परत एकदा अल्टीपलटी करून घेऊयात. इथे आपण वजरी मस्तपैकी अशी अल्टीपलटी करून घेतलेली आहे. वजरी बनवताना त्यामध्ये कोथिंबीरचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं, म्हणजे वजरी आपली एकदम चविष्ट लागते. इथे आपली आपण गावठी कोथिंबीर घेतलेली आहे, कारण गावठी कोथिंबीरला वाससुद्धा खूप छान येतो. इथे आपण आता कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे वजरीमध्ये. मस्तपैकी झणझणीत अशी वजरी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.